Lokvrutta News. साताऱ्यातील कृष्णा नगर येथे सुरू असलेल्या मेडिकल कॉलेजच्या कामगारांचे पगार मागील चार ते पाच महिन्यांपासून झाले नसल्यामुळे कामगारांचे काम बंद आंदोलन. साताऱ्यातील विकासात महत्त्वाचं स्थान असलेल्या मेडिकल कॉलेजचे काम बंद पडले आहे. जवळपास दोन हजारांहून अधिक कामगारांनी या बंदमध्ये सहभाग घेतल्यामुळे मेडिकल कॉलेजचे संपूर्ण काम बंद पडले आहे. या ठिकाणी असलेल्या अधिकार वर्गानं देखील गेटच्या आत कामगार सोडत नसल्यामुळे काम पूर्णतः बंद पडले आहे. जवळपास ऐंशी कोटीहून अधिक निधी शासनाकडून येणे बाकी आहे. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील शासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कंपनीकडून कामगारांना पगार देता येत नसल्यामुळे कामगारांनी आजपासून काम बंद आंदोलन केले असल्याचे येथील अधिकाऱ्यांनी सांगितले. तर गणपती उत्सवासाठी देखील आमच्याकडे पैसे शिल्लक नाहीत. घरात आजारी माणसे असून पैशांची आवश्यकता आहे. मात्र कंपनीकडून पैसे न दिल्यामुळे आम्हाला काम बंद आंदोलन करावे लागत असल्याचे कामगारांनी सांगितले. शासन एकीकडे लाडकी बहीण म्हणून करोडो रुपये खर्च करत असताना दुसरीकडे आमच्या श्रमाचा पैसा देत नाही, असे मत येथील कामगारांनी व्यक्त करत शासनावर आपण नाराज असल्याचे सांगितले. त्यामुळे जोपर्यंत पगार मिळत नाही तोपर्यंत काम बंद ठेवणार असल्याचा इशारा देखील कामगारांनी दिला. कामगारांनी मेडिकल कॉलेजच्या गेट बाहेर उभे राहून मोठ्या प्रमाणात निदर्शने केली.
हमारा पेमेंट करो, पेमेंट नहीं होगा। हमारा पेमेंट करो। मांगे पूरी करो, मांगे पूरी करो। जब तक पेमेंट नहीं होगा, जब तक पेमेंट नहीं होगा, काम बंद रहेगा।